हाय फ्रेंड, नमस्कार. मी सारिका तुमच्या तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा आम्ही बसलोय, माझे मिस्टर बघा आलेत कामावरून.
कसा आहे गुलब्या बघ. हाय म्हण, हाय म्हण त्यांना, हाय म्हण, हाय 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 म्हण, <laughs> हाय म्हण मित्राला,
ओम रडायलाय आमचा, ओम रडायलाय बघा, किरकिर करायलाय.
हाय म्हण, हाय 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 हाय
दीदी त्यांनी शाळेत गेले त्यामुळं.
थांब लगा थांब.
ओम रडू नको रे.
हो का आंबा बघा, आंबा किती आणलेत आपण. आंबा आंबा बघ, हो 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 हो.
कुठून आणलेत आंबा तुम्ही? दाखवा बघ.
आ, हे बघ, हे बघ आंबा किती आहेत बघ.
आंबा आणलेत बघा यांनी कामावरून,
बघा मित्रांनो, आंबा किती आहेत. <laughs> आंबा आहेत का?
आंबा आणलेत बघा. आता पुरी आल्यावर लय हे करते, त्यांना आवडते लय.
आंबा घ्या, आंबा म्हणा, घ्या आंबा घेता हो. किती आहेत बघ,
पोरींची सवय ओम राहत नाही, रडते सारखं.
आंबा घ्या. हा हा लय आहेत. आता बाबू वज झालं लाग, वज झालं वज.
लय आणले तर लय वजन आणले.
हा डॅन्स करा बरं एक बार. हा डांक चिक्क टक चिक्क डांक चिक्क टक चिक्क डांक.
ओम बघा आमचा कसं डान्स करते.
हा डॅन्स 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 करा बरं. हा डांक चिक्क टक चिक्क टक चिक्क टक चिक्क डांक चिक्क टक चिक्क. हा येत नाही तुम्हाला राव डॅन्स. हा येतोय येतोय. हा रडू नको लागा. गड्ड नांग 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 डड्ड नांग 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 डड्ड नड्ड नांग नांग डड्ड नांग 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 डड्ड नांग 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 डड्ड नांग नांग नांग. हा त्या मित्राला डॅन्स करून दाव, डॅन्स करून दाव, डॅन्स डॅन्स कसं आहे, डॅन्स करून दाव त्यांना. हा डांक चिक्क टाक चिक्क टाक चिक्क टाक चिक्क टाक. हा नाच नाच, हा नाचा की. काय लागा रडाच लागलाय तू. हा होय, हा तुला खांद्यावर घ्यायचं, खांद्यावर. हम्म बस का. हाय म्हणत्या मित्राला, हाय म्हण, हाय कर, हाय कर, हाय हाय हाय.
हा त्याला घेऊन हिंडायला लागते.
हा त्यांना बघा, हाय म्हणा मित्रांनो, हाय. आमचा व्हिडिओ बघत जाव रोज बरं का. हा आमचा व्हिडिओ बघत जाऊ म्हणा रोज. हा टाटा कर त्यांना, टाटा कर.
या या म्हणा, या या म्हणते टाटाना.
या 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 म्हणा, या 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 या. हा कर, टाटा कर, या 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 म्हण. हो मी कसं करतोय, हो टाटा टा ये म्हणा, या म्हणाव त्यांना, हो त्यांना या म्हणाव, त्याला ये म्हणाव, त्याला ये म्हण, ये म्हण, ये म्हण रे. आलो का
रडायला लागलाय नेमकं.
रडायला लागलाय, रडायला लागलाय रे बाब्या, रडायला लागलाय. कसा बघतोय तो. धर त्याला, धर धर तू.
चला मित्रांनो, चला गाडीवर जायचं. गाडीवर गाडी कुठं आहे आपली? गाडी बाहेर आहे का?
बाहेर आहे, लगे कळते.
कुठं आहे? जायचं. चला चला मित्रांनो गाडीवर.
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय.
बाय बाय कर, बाय बाय कर. जाऊ येतो. गाडी कुठं आहे आपली? गाडीवर. हां होय, इधर से बैठो, इधर से.
चला मग ओम रडायला त्याला झोपवते, नंतर भेटूया. पोरी आल्यावर दाखवतो तुम्हाला. शाळेत आल्यावर ओम कसा नटते. दीदी आल्यावर लय हसायला काल, आज दाखवतो तुम्हाला. चला मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतर, बाय.
काय झालं? खात ना हो तुम्ही?
खायचंय त्याला चारा म्हणते. सदुदाचा खायला खातोय ओम बघा. लय नखरं करणार.
काय झालं? या इकडं आड्याला या की, आडे इकडे या की. जरा चला थांबा जरा, काला करतो मग खाऊया. धर हवा धरा. हॅट बाय.
पुढं सर बाय. अरे
डान्स करता तुम्ही राव.
जेवताना बी डान्स मान चालवते नुसतं.
पाणी प्यायचं का? पाणी पाणी प्या,
थांब त्याला हे देते पाणी.
पाणी प्या. तांबूला ना तांबूला पाणी प्या, पाणी प्या. हम्म
ठीक आहे. ओमचं आमच्या पाणी प्यायचं बघा जरा.
हम्म
बस खावा.
बस का? दुधाचा काला खातोय, दुधाचा काला आमचा वा.
पप्पांसोबत जेवते बघा ओम.
हम्म
एकटं जेवतच नाही ते, दीदी सोबत बी जेवते.
खावा हा
कोण जेवायला की जेवते.
खावा. धरा अजून. बस का? बारीक करावं लागते रे याला. आ पाणी प्यायचं का?
पाणी प्यायचं.
बस काय आंबा आंबा खायचा?
आंबा खातोय.
आंबा खातोय पैलवान. आंबा घ्या, घ्या आंबा, आंबा घ्या, ते घ्या, खावा
<laughs>
खावा आंबा.
खायलंय, त्याच्या हातात बी बसत नाही. हो चला,
हो चला हो चला.
<laughs> कट करून द्यावं लागते त्याला. थांब, खावा तसं.
हा खावा. तिकडे बघा मग मी मम्मीकडे बघा, मम्मीकडे.
कसं खाते बघू.
हा
अरो देव.
हा खावा
ओम कसं खाते? हो खातो तू आंबा खातोय? खा खा.
खावा. त्याच्या टाकला बघ.
काय तर म्हणते,
खावा आंबा, आंबे खावा आंबे. काय
काय तर बोलते.
काय रे, तिकडं चिरून देतो तुला,
दे बाबा दे.
तिकडं आण, मला दे, मला देत नाही तू, खा खा. ऐक टाकूनच देतोय.
तर बघा दीदी आली शाळेतून. ओम तिच्याकडेच गेला.
ओमला खायला आणलं.
आले आले. ओम किती खायला ना
माझ्या अंगावर उड्या मारायला लागले.
घे म्हणून. हां आले आले तिच्याकडे गेला. बघा. काय दुखलं का त्याला?
नाही.
सवय लागली आता.
तर
हां काय काय शिकवलं आज?
आज गणित आणि इंग्रजी.
अभ्यास सांगितलं नाही?
अभ्यास सांगितला ही माझा बाकीची गणित.
फक्त
अजून सांगितलं
कर मग अभ्यास.
शुद्ध लेखन मराठी इंग्रजी.
त्यांना चारायची
सोनपापडी खाते हो, रडायला लागलेला दी म्हणून मला. धर तुझ्याकडे यायला लागला.
आता या.
नमस्कार. आता तितडी आलेली आहे शाळेतनं. मी तितडी पण आता मगाशीच आलेली आहे. तितडीनं भात पण आणले बघा. त्यांच्या शाळेतला भात पाव असा असा आहे भात. आणि मी आता
करपा करपा बघून मला आवडते करपा.
आता मी खाऊन बघ
सर जेवायला सर मग देऊ देत नाही की पाच मिनिट जेवण देत नाही.
बघा मित्रांनो, या भारी.
अर्ध्या निमिष.
लय भारी.
म्हणून तर आली, म्हणून तर आली.
मग
मी कधीच बघितलं.
आवडले भारी भात. आहा, मला आवडला, मला भात आवडला बघा. आता बघा मित्रांनो, मग खातो. बघा, तुम्ही पण खायला या. बघा,
कसलं ओरडा?
आता मी भात खाते. आणि मस्त सगळ्यांना बाय बाय.
बाबडी, तुझ्यामुळे बघ.